चामला ग्रामपंचायतच्या होऊ घातलेल्या उपसरपंचाच्या निवडणुकीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून संभ्रम निर्माण होता. अशाच परिस्थितीमध्ये त्या तेथील त्यांचे मार्गदर्शक दिनेशजी दाबणे असतील, गजाननजी भोईर असतील, यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्यापर्यंत संपर्क साधला आणि आम्ही त्यांना प्रत्येक वेळोवेळी मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि त्या अनुषंगाने त्यांनी बघितले की बाबा ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणापेक्षा आपल्याला ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत होते, चांगल्या पद्धतीने गावाचा विकास करण्यासाठी आपण मुख्य प्रवाहामध्ये येतोय, हा उद्देश घेऊन आज ते भारतीय जनता पक्ष या कुटुंब प्रमुखाम कुटुंबामध्ये यात प्रवेश केला आहे. आणि खऱ्या अर्थाने चामला ग्रामपंचायतचा किंवा चामला गावाचा विकास कसा व्हावा यासाठी भारतीय जनता पक्ष या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील.
याआधी आपण कुठल्या पार्टीमध्ये होतात आणि आज भारत भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्यामागचा तुमचा नेमका उद्देश काय?
अ, ह्या अगोदर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आम्ही होतो, पण मनासारखं काम करायला मिळत नव्हतं. मग काम करण्यासारखा कुठला पक्ष असेल तर मग आत्ता सत्तेवर असलेला पक्ष. मग आम्ही अ, सन्माननीय मंगेशजी पाटील साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि विचार केला की आपण अशा पक्षाबरोबर काम करायचं ज्या पक्षाबरोबर आपल्याला असं काहीतरी काम करायला मिळावं की ज्या कामाने आपला मान सन्मान उंचावला पाहिजे.
Subscribe for more content.